सुखी राहा, जास्त प्रगती कर तू पण. लवकरात लवकर पूजाचं लग्न होऊ दे. मी तर वाटच बघू नये की हिचं लग्न कधी होईल.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता मकर संक्रांतीचा पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर तोही बघा आणि संक्रांतीच्या दिवशी हा पार्ट 2 व्हिडिओ मी शूट केलेला होता दुपारनंतरचा. पूजा हॉस्पिटलमधून आली ना, तर तिचं आज पहिलं पेमेंट झालं होतं, तर ती खूप खुश होती, कारण ती ना बोलली होती गणपती बाप्पांना मी काहीतरी घेणार आहे पहिल्या पगारामध्ये. तर आम्ही दोघी पण मग इथे आलो ज्वेलर्सच्या दुकानामध्ये, बघताय तुम्ही. आणि छान अशी मस्त इथे जास्वंदीची चांदीची फुलं होती. तसं तर गणपती बाप्पांना असलीच फुलं खूप प्रिय आहे, पण काहीतरी वस्तू घ्यायची म्हणून मग आम्ही हे फूल बघत होतो. तर पूजाला पण काहीतरी वस्तू घ्यायची होती बाप्पांसाठी. तर छान छान असे मस्त चांदीचे फुलं होते. हे बघा, हे रेड कलरचं पण मस्त आहे ना, खूप भारी.
दिवदाला. जड किती आहे? मग?
छान आहे.
अजून काय?
सुपारी.
पान सुपारी.
ही चांदीची 21 दुर्वांची जुडी, तर हिची प्राईज आहे ना 490 रुपये होती. छान होती, पण मी दुर्वाची माळ घेतलेली होती आधी, त्यामुळे मग ती काही घेतली नाही. आणि हे चांदीचं नारळ अगदी छोटंसं आहे, तर याची पण काही प्राईस जास्त नाही, 300-400पर्यंत होतं असं कलशमध्ये ठेवायला. आणि मग आम्ही हे फूल आहे ना जास्वंदीचं, हे चॉईस केलं. तर गणपती बाप्पांच्या हातावर व्यवस्थित बसलं पाहिजे त्या दृष्टीने ती साईज घेतली आम्ही. मोठं पण फूल होतं, पण जास्त मोठं आहे ना व्यवस्थित बसलं नसतं, त्यामुळे मग ते काही घेतलं नाही. तर हे बघा, हे घेतले आणि हे ना 900 काही रुपयाला पडलं, तर त्यांना 900 रुपये आम्ही दिले.
चला येऊ.
आता तुम्ही म्हणाल ताई पूजाचं पहिलं पेमेंट आणि पहिलं पेमेंट आल्या आल्या तिने लगेच खर्च केले. तर आल्यानंतर तिने बाप्पांजवळच ठेवलं होतं. त्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये आल्यानंतर तिने पहिली वस्तू बाप्पांनाच घेतली. त्यानंतर मग दुसरी वस्तू साडी घेतोय आम्ही. पण ही साडी ना भगवती मातेसाठी, देवी आईसाठी, कारण जेव्हा तिने नीटचे क्लास लावलेले होते ना, तर तिला डॉक्टर होण्याची खूप इच्छा होती. तर तिने तेव्हा गल्लीत आमचे भगवती मातेचं मंदिर आहे, तर तिथं देवी आईला नवस केला होता की ज्या दिवशी माझं पेमेंट होईल ना पहिलं, त्या दिवशी मी साडी घेईल. तर त्यामुळे मग आज आम्ही इथे साडी बघतोय. आणि तिला पण असं नवस करायचं खूप वेड आहे, जिथे जाईल तिथे ती काहीतरी बोलून येते, तर असं काही आहे. तर चला, मस्त छान छान साड्या होत्या, तर एक साडी घेतली आणि तिला ब्लाऊज घ्यायचं होतं, कारण रात्री तिला घालायची होती साडी. आणि तिच्याकडे असं गोल्डन रंगाचं ब्लाऊजच नव्हतं आणि माझे ब्लाऊज खूप मोठे असतात, ते तिला बसणारे नव्हतात. मग तिने ना तिथून एक ब्लाऊज घेतलं गोल्डन रंगाचं, असं टिकली वर्कमधलं, ते तुम्हाला मी घरी दाखवेलच.
त्यानंतर तिला काही थोडंफार बारीक सारीक वस्तू घ्यायच्या होत्या, इयरिंग्स घ्यायची होती, क्रीम वगैरे. तर आम्ही इथे आलो कटलरीच्या शॉपमध्ये. तर छान छान अशा मस्त इथे बांगड्या लावलेल्या आहे आणि इथे पण छान छान मस्त असे हारांचे सेट लावलेले होते आणि 2-4 वस्तू घ्यायच्या होत्या आम्हाला. पण खूप गर्दी त्या शॉपमध्ये, एवढंसं दुकान होतं पण खूप सारी गर्दी तिथे आणि छान असतात तिथल्या वस्तू, मस्त असतात. तर आम्ही कायम याच शॉपमध्ये येत असतो. आणि मला आहे ना काचेच्या बांगड्या पण घ्यायच्या होत्या, कारण हातामध्ये ना काचेची बांगडी चांगली असते. रोजच्या डेली यूजसाठी मी ना ह्या हिरव्या कलरच्या काचेच्या बांगड्याच वापरत असते, पण माझ्या फुटल्या होत्या, संपल्या होत्या. मग म्हटलं चला आज संक्रांती पण आहे, सुवासिनींचा सण असतो संक्रांत म्हणजे, तर मग आपण बांगड्या घेतलेल्या शुभ असतात. तर मग मी बांगडी घेतली इथे एक डझन आणि माझ्या हातामध्ये पण 2-2 घालून घेतल्या लगेच. त्यानंतर पुढे येऊन मग एका दुकानामध्ये आलो. इथे आम्ही चप्पल, सँडल सर्व काही इथे छान होतं. तर पूजाला सँडल घ्यायची होती. आता तुम्हाला वाटेल पूजाचं पहिलंच पेमेंट आणि आजच एवढी सर्व काही शॉपिंग. तर पूजाला जास्त काही सुट्ट्या भेटत नाही, काही घ्यायचं म्हटलं, शॉपिंग करायची म्हटली तर वेळ पण कमी असतो. तर मग ती बोलली की आता मार्केटमध्ये आलोच आहे तर मी सँडल पण घेऊन टाकते. मग इथं आल्यानंतर तिने एक सँडल घेतली, अशी फ्लॅटमध्येच घेतली, ही ब्लॅक कलरची, खूप छान अशी मस्त चांगली ब्रँडची होती, भारी टिकाऊ. आणि तिने व्हाईट घेतलेली होती शालीमारला, पण ती काही रोज घालण्यासारखी नाही, कारण तिची हिल खूप उंच होती ना.
हे बघा काय आणलं, साडी देवीला. छान आहे ना?
भगवती मातेला आपल्या गल्लीतली. तिने ना नवस केलेला होता पूर्वी, जेव्हा माझा पहिला पगार येईल त्यावेळेस.
कधी केला होता माहिती का?
हां,
जेव्हा मी नीटचे क्लास जॉईन केले होते का, जेव्हा मी पास पण नाही झाले नव्हते तेव्हा केला होता. 5 वर्ष झाले त्याला, 5-6 वर्ष.
मस्त आहे.
कशी आहे
दाखवा ना, ओपन करा. छान असा मस्त ग्रीन कलर आहे, पूजाने घेतली भगवती मातेला.
हिरवी? काय असेल पटकन गेस करा काय असेल.
मी दररोज फुल आणतो बरं का.
तुम्ही रोज ताजे ताजे जास्वंदीचे फुलं आणतात, पण आज आम्ही ना चांदीचं आणलंय. पण आमच्यापेक्षा तुमचेच फुलं छान आहे, बाप्पांना तेच जास्त आवडतात. हे बघा, रोज मिस्टर मस्त गणपती बाप्पांना असली जास्वंद वाहतात, आम्ही आणलंय चांदीचं.
बघू आता ते कसं दिसतं गणपती बाप्पाला.
ते ना पूजा, तिथं हातावर अंगठ्याच्या बोटाच्या मध्ये ठेव, दांडी तिकडं मागे कर ना, फुल पुढं कर ना. हा असं
हा किती छान दिसते पाय.
लुकच आला का गणपती बाप्पांना. <laughs> छान आला, मस्त मस्त दिसतंय.
मोदक काळा झाला ग.
अगं ते मोदक असे घासावे लागतात ना, छान छान.
किती छान आला वाटतंय ना जास्वंदीचं फुल.
हे बघ.
आता आम्ही घरी आलोय, 6:45 वाजले घरामध्ये. आता 7ला आहे ना मावशीच्या घरी जायचंय, कारण भारती मावशीच्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे.
सामान
कॉल आलेला होता तिचा. आता आम्ही ना थोड्या वेळाने पुन्हा तयारी करून आहे ना मावशीच्या घरी जाणार आहे.
देव एवढ्या वस्तू घेऊन आलोय.
अजून 1-2 ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आज, तर तिथे पण जायचंय मला.
अजून चप्पल
आणि पूजाने सँडल घेतली, बरीच शॉपिंग केली आम्ही. इयरिंग्स घेतल्या, लिपस्टिक घेतली, बरीच बारीक सारीक शॉपिंग झाली आमची.
190 रुपयाची परवडले ना.
छान आहे. ब्लॅक कलरचे घेतले आज, ब्लॅक कलर वापरायचा नाही <laughs> पण ब्लॅक कलरचे सँडल घेतले पूजाने आज.
उद्यापासून
उद्या घाल, उद्या. छान आहे, मस्त दिसतंय. हां,
डेली यूज घालू.
पूजा आहे ना फक्त घेते. त्या दिवशी पण व्हाईट कलरची हिलची सँडल घेतली, अजून घातली नाही आहे.
अगं मग ते हिल आहे, ते मी असं लग्नात घालीन. कसं चाललंय माझं मेकअप?
छान आहे, मस्त आहे. हां, ते भारी वाटते.
चांगलं वाटतंय का खरंच?
छान वाटतंय.
नक्की ना?
मेकअप करायचं आहे ना अजून, का झाला?
काय नाही ग, झाल्यावर दाखवते ना मी तुम्हाला. थांबा ना थोडं, वेट करा ना.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अजिबात माझ्याशी भांडू नका.
नाही नाही, भांडण केल्याशिवाय तर प्रपंच चालतच नाही.
पण तुम्हाला असं वाटत की दादा भांडत नाही, दादा खूप शांत असतात, पण कधी कधी ना दादा खूप चिडचिड पण करतात, पण ती ना व्हिडिओमध्ये मी दाखवत नाही.
भांडलंच पाहिजे.
त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की दादा खूप शांत आहे तुमचे, एवढे पण शांत नाहीये. करा पाय.
भांडण झाल्याशिवाय जे प्रपंचात मजा आहे ते कशातच नाही.
मिस्टर म्हणताय भांडणामध्ये जास्त मजा असते. चला राहुल शेठ, राहुल दादा घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. राहुल दादा कायम गोडच बोलतो. तुझे नको, तुझे नको, लहानांनी नाही द्यायचे राहत, लहानांनी फक्त आशीर्वाद घ्यायचा. पडा पाया, चांगली प्रगती हो तुझी, सुखी राहो. आणि आपली पूजा राणी तयार होते, पूजा मॅडम, पूजा राणी, पूजा मॅडम अजून आहे ना तयार नाही झालेलं आहे. छान दिसते साडी तुला,
कशी दिसते मी ही साडी?
मस्त मस्त दिसते. चला वर, वेळ झालाय आपल्याला जायचंय भारती मावशीच्या घरी.
काय रे, थोडी थोडीच दे.
तू घे आणि गोड गोडच बोल.
मी गोडच बोलते. सुखी राय, सुखी राय, चांगली प्रगती कर.
तुमचा हात असल्यावर प्रगती करणारच.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पावदा.
लहान पोरींनी नाही द्यायचे.
गोड गोड बोला, गोड गोड बोल बर का.
मग मी गोडच बोलते.
नाही, अशी व्हिडिओ मध्ये कशी गोड गोड बोलती, तसं घरात पण गोड गोड बोलायचं बर का, बिलकुल नाही बोलायचं.
मग कधी कधी रागवावं पण लागतं. सुखी राहा, जास्त प्रगती कर तू पण. लवकरात लवकर पूजाचं लग्न होऊ दे. मी तर वाटच बघू नये की हिचं लग्न कधी होईल, पण काही ना काही प्रॉब्लेम येताच आहे.
चला, तुम्ही पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा ना मग बसा.
मला गायत्री दिसत नाही.
गायत्री तिकडे लावलं साखर करून.
हा का? झालं का बोरनान झालं? काल केलं का?
तुला ये म्हणलं तर मला ना देवाचा दिवा लावायचा आहे का बाबाचा ध्यान नाही दिलं तर यांना समोसे दे. मी म्हणते खातील तरी दोन. बड्डे का बॉय कोणता आहे?
ए, जया पण आली. आरुष का त्याला आणायचं ना.
अगं, तो मोबाईल पाहत बसला, मग म्हटलं.
तो इतक्यात म्हटलं, अगं तिच्या पोराचा बर्थडे.
अगं, बर्थडे माझा.
प्रियंका काय ग?
नाश्ता करून घे, धर, धर, नाश्ता घे.
आमची लहान बहीण जया पण आली आहे.
नमस्कार करते.
मोठी बहीण पण आली, प्रियंका आली, आम्ही सर्वजण आलोय. पूजा काही आली नाही, पूजा गेली मामाच्या घरी. मामीला मामाला तिळगुळ द्यायला.
हा ना, आता तुमचं काय म्हटलं, काय साधं सुधाच.
दाजी हो दाजी, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला तुम्हाला परत एकदा.
भारती मावशीची सूनबाई गायत्री. तर आज हळदी कुंकू होतं ना, तर मावशीने ना सर्वांसाठी मस्तपैकी गरम गरम समोसे मागवले होते बाहेरूनच. तर आम्ही सर्वजण खात होतो आणि काका बसलेले इथे सोप्यावरती. लहानी बहीण जया, ती पण तुम्हाला खूप दिवसानंतर व्हिडिओमध्ये दिसली. ती पण आज आली होती मावशीच्या घरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. आणि अजून माझी लोणारवाडीची बहीण संध्या आहे ना, ती काही आलेली नाही, कारण एवढ्या लांब तिला काही यायला जमलं नाही, त्याच्यामुळे ती नाही आली.
नाण्याला पाहिजे.
पादे ना, पादे ना. काय ना मी तुला
आणि ते बाप्पांना आज कुंकल बोला.
घे ना आरू, घे घे.
इकडं
वांगी घेतली.
ए अरे.
ए पिल्लू चल.
ए, दीदी,
20 बरण्या वाटून झाल्या.
काय झालं?
20 बरण्या वाटून झाल्या काचेच्या.
झालं का फोटो काढून?
झाला का?
झालं का दादू? आता काय दिलं माझ्या भाऊजाईने? बघायचं नाही का?
बघा बघा.
मी काय म्हणते ताई?
अहो दोन तीन त्याला बॉक्स बाकीचे सगळे असेच आहे.
अगं जे सुट्ट्याच्या पाटापट दे ना गल्लीतला बाहेर.
काय?
हे खूप छान आहे, माझ्या खूप कामाचं आहे. तेलाची कॅप खूप मस्त आहे. नाही, आता आम्ही चाललोय तुमच्या घरी.
आमचं नाही आहे.
हो चला. नाही हो,
सागर, पूजा, अर्चना आता तिघे पण मावशीकडे गेले होते. आम्ही इकडे आलोय आईकडे.
आम्ही पण लहानपणी अशाच साड्या घालायचो आणि गल्लीला तिळगुळ वाटत फिरायचो. किती सुंदर दिसतंय या मुली.
माझे पण काय पोरी तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पूजा आपण दुकानात जायचं, जिथं चॉकलेट भेटेल तिथंच जायचं घेऊन यायचं.
अगं आम्ही तर हॉटेलमध्ये पण द्यायचो तिळगुळ. आमचे जावई आम्हाला तिळगुळ देत आहे. पूजा आपले तिळगुळ दे ग.
घे, दिले मी, तू दे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. दे ग अजून बाईला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोलते मी.
सैला सैला तिळगुळ घे, धर धर धर. लाडू देऊ का?
मावशीच्या घरून मग आम्ही ना इकडे आलो. आईवडिलांना पण तिळगुळ दिले, त्यांच्या पाया पडली. आणि माझ्या बाकीच्या बहिणी पण काही दिसत नाही आहे. मोठी बहीण येईल थोड्या वेळाने. सर्वात लहान बहीण तुम्ही बघितली जया, पण ती ना इकडे नाही आली, तिच्या घरी गेली. तिच्या लहान मुलाचा आरुषचा आहे ना आज वाढदिवस आहे, तर केक वगैरे आणलेला होता त्यांनी आणि घरातल्या घरातच कट करायचा होता. अर्चना आणि सागर जाणार होते तिच्या घरी.
माझ्या लाडू सारख्या बहिणीला लाडू, तिळाचा लाडू. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
ते चाल.
मस्त.
केव्हा आले तुम्ही? चला.
आजी काय काय घेऊन आली ग?
कुठं? मग?
तिळगुळ घे गोड गोड बोल.
मला तिळगुळ नाही ना गं.
दे इकडं. ए ते दाजी. ही आजी उचललं पाहिजे व्हिडिओ कॉल.
कोणाचा व्हिडिओ कॉल? अगं जावायला तिळगुळ दे ना.
तिळगुळ द्यायला तुम्ही कधी याल? मी वाट पाहते.
ओ तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
मला तिळगुळ दे ना पिल्ले.
धरा आमच्या पण तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
अचानक आमच्या जावयांचा तिथे कॉल आला, तर सर्वजण त्यांना तीळ संक्रांतीच्या शुभेच्छा देत होते आणि ते काही सिन्नरला आले नाही, कारण त्यांना पण सुट्टी नव्हती.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
खाऊन घे. ए, मी पाय पडत होते.
मी पडतोय, धर ना. तिळगुळ घे, गोड गोड.
पाय पडत होते सौरभच्या.
चालू होईल, वागते का नाही खाली?
एक फोटो, एक फोटो.
इथं काय फोटोशूट चालू आहे का बहिणी बहिणींच?
फक्त ग्रीनच घे ना.
आमची सई बघितली ना किती गोड दिसते, पण येत नाही ते आमच्याकडे. आमची कशी येते बोलते. सईला ना एवढी सवय नाही ती, फक्त तिची मम्मी पप्पा आजी मामा त्यांनाच पकडतील, त्यांच्याकडेच जाती. आम्ही नाही चालत का तुला? का ग? पाहते चल एक. आणि हे ना तुम्हाला सर्वांना अंशू काही दिसली नाही, चला अंशूला दाखवते. आमची अंशू आहे ना झोपली. कुठे गेली? झोपली झोपली. झोपली अंशू. ए माझी बहीण आली भो, माझे दाजी पण आले. अचानक खूप मोठा धक्का बसलाय बर का, खरंच.
फोन द्या ना, व्हिडिओ काढायला.
भेट ना बाई, भेट ना, भेट ना.
अगं दे ना, अगं दे ना, अगं दे ना माझ्याकडं. लय लोड घेते आता, भेट मोकळा टाक.
दिवसाने भेटली आमची रोशनी.
आणि एकदा आली परत मला विचारायला पण आले नाही.
हे दाजी ना तिळगुळ द्या. द्या तुम्ही द्या आधी.
साडी छान आहे का प्रियंकाची? मला आवडली मस्त.
तुझी पण मस्त आहे, मी तुझीच घेणार होते.
मग माझीच करायचं ना.
कुठे आहे का आपले?
मी सगळ्यांना देते आता.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुझ्या याच्यात ज्वेलरी पण होती.
होती माझ्याकडे.
कल्याणी. तिळगुळ घे, गोड गोड बोल.
ए, सगळं आपले
तिळगुळ घेऊ का लाडू देऊ?
ती पायावर फिरतो.
सासूने कलर दिले कोणाला?
कोंड्याला.
जुनं आहे, धोंड्यात भेटेल आपल्याला. सासूला सासूला सांगितलं कपडे लय झाले फेकून देतो मी, बसले नाही का टाईट वाटे फेकून देतो, जर्किंग कायम वापरेल.
दोंड्या जॅकेट.
म्हणून ती वाटी पाहिजे ना तिळगुळाची.
तिळगुळ जाऊ दे, ते मोठे त्याला तिळगुळ नाही द्यायचे, पाया पडला तर
नाही नाही नाही.
ए पाय द्या.
बरं आता आले जेवून घे.
शर्ट वरती घालत.
वाटलं होतं एक तर बेल्ट लावेल नाही. तिळगुळ घे गोड गोड बोल, रोज मार रोज हाण पण गोड बोल. तिळगुळ घे गोड गोड बोल,
ए म्हणजे याला वाटलं मी आणि ते मारिते का काय?
तिळगुळ घे गोड गोड बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, टोमणे मारू नका.
मला
तिळगुळ घ्या गोड गोड बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोल.
मला दिले ना.
याला कडा बिडा एवढं फुटायची फॅशन झाली.
हा कर. तिळगुळ घे गोड गोड बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
गाले लावता हाताने बळच घालायला लावायचं.
सागर आणि अर्चना मावशीच्या घरून मग लहान्या बहिणीच्या घरी गेले. तिथे आरुषला आहे ना केक घेऊन गेले ते, त्याचा बड्डे होता ना. तर तिथून आल्यानंतर मग रस्त्यात त्यांच्या गाडीचं पेट्रोल गेलं संपून आणि गाडी बंद पडल्यामुळे मग अर्चना पायी पायी आली.
आले आले आता आमचे अंशू झोपेतून उठून आली.
चल इकडे.
मूडमध्ये नाही अजून, झोप काही उतरली नाहीये.
बाई कर.
आज अंशूने ना खूप छान अशी मस्त नऊवारी घातली होती, मेकअप केला, कारण आज आहे ना छान छान मस्त फोटोशूट केलं होतं अंशूचं, पतंग घेऊन टेरेसवरती, खूप भारी.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणते का? म्हणते का?
नाही.
नाही, आज बोलायचं नाही कोणाशी.
नाही. अ पूजा, फोटो काढायचे 5 मिनिटं, चला पटकन.
आजचा संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करणार आहे. अंशूची काय अजून झोप झालेली नव्हती, ती काही एवढी व्यवस्थित बोलत नव्हती, अजूनही तिला फ्रेश वाटत नाही. पण चला उद्या ती नक्कीच तुमच्याशी छान बोलेल. तर आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.